जगाला सांगतो एक आणि स्वतः मात्र वागतो वेगळं, त्याला हा समाज कधीही स्थान देत नाही. प्रसिद्ध कीर्तनकार इंदुरीकर महाराज अर्थात निवृत्ती महाराज देशमुख. इंदुरीकर महाराज काल ग्रेट होते, आजही आहेत आणि उद्याही ते ग्रेटच राहतील. भलेही बघा त्यांची काही विधानं वादाची ठरली असतील, कोणी आक्षेप घेतले असतील, पण हे महाराज जे जे सांगतात ना ते प्रत्येक वाक्य आणि त्यांचा प्रत्येक शब्द हा सत्य असतो, समाजाला दिशा देणारा असतो. हसत हसत आणि विनोदी शैलीमध्ये समाजातल्या वाईट प्रवृत्ती, अनिष्ट चालीरीती याच्यावरती सडकून प्रहार करतात आणि लोकांचे डोळे उघडण्याचा प्रयत्न करतात. अहो, आजच्या काळामध्ये खरं तर साधू संत आणि कीर्तनकारांनी हेच करणं आवश्यक बनलेलं आहे. इंदुरीकर महाराज यांनी आजवर समाजाला दिशा देण्याचं प्रभावी आणि परिणामकारक काम केलं आहे, हे कुणी नाकारू शकत नाही. पण थोडंसं आता मात्र त्यांच्या प्रतिमेला मोठा धक्का लागू लागलाय. बघा, मुंबईचा डबेवाला म्हणजे तसा विठ्ठलाचा भक्त म्हणजे वारकरी, तो शक्यतो बघा कधी कोणाच्या वादामध्ये पडत नाही या कारण. पण याच डबेवाल्याने आता इंदुरीकर महाराज यांना कोंडीत पकडलेला आहे. मुंबई डबेवाला संघटनेचे अध्यक्ष सुभाष तळेकर यांनी इंदुरीकर महाराज यांच्यावर डबल ढोलकीचा आरोप केला. इंदुरीकर महाराज यांच्या त्यांची जी कन्या ज्ञानेश्वरी त्याचा साखरपुडा नुकताच झाला. या साखरपुड्याला राजकीय त्याबरोबर धार्मिक क्षेत्रातली मंडळी सुद्धा उपस्थित होती. या कार्यक्रमासाठी लाखो रुपयांचा खर्च केला गेल्याची चर्चा सुरू झाली आहे. आता हे किती खरं किती खोटं हे काही माहीत नाही, पण डबेवाले संघटनेचे अध्यक्ष तळेकर यांनी इंदुरीकर महाराज यांच्यावर अत्यंत टोकाची टीका केली. दुसऱ्यांना अक्कल शिकवणाऱ्या इंदुरीकर महाराजांनी पोरीच्या साखरपुड्याला लाखोंचा खर्च केला, त्यांनी हा कार्यक्रम साधेपणानं का बरं केला नाही असं तळेकर यांनी विचारलं. तळेकर यांच्या म्हणण्याप्रमाणे जर इंदुरीकर महाराज यांनी खरंच आपल्या मुलीच्या साखरपुड्यासाठी लाखो रुपयांची उधळण केली असेल तर मात्र इंदुरीकर महाराज यांच्या प्रतिमेला मोठा तडा जाऊ शकतो. कारण लग्न सोहळ्यावर अनावश्यक खर्च करू नका, साधेपणानं लग्न सोहळे करा. लग्न साधेपणानं केलं तरी सुद्धा मुलं होतात अशी शिकवण हेच इंदुरीकर महाराज समाजाला देत असतात. खरोखरच ही तशी चांगली शिकवण आहे, त्याची समाजाला आता गरज सुद्धा आहे. पण लोकांसंगे ब्रह्मज्ञान आणि आपण मात्र कोरडे पाषाण असं तर हा प्रकार होत नाही ना. मुंबई डबेवाला संघटनेचे अध्यक्ष तळेकर यांनी म्हटलं, बोले तैसा चाले त्याची वंदावी पाऊले या उक्तीप्रमाणे जर निवृत्ती महाराज इंदुरीकर वागले असते तर त्यांनी मुलीचा अतिशय साध्या पद्धतीनं साखरपुडा करून समाजापुढे आदर्श निर्माण केला असता.
समाजाला कीर्तनातून उपदेश करताना आपण एक बोलता पण त्याचा जीवनात अवलंब करीत नाही, याचा खेद वारकरी संप्रदायाला आहे. निवृत्ती महाराज त्यांच्या उपदेशाप्रमाणे वागले असते तर संप्रदायाला नक्कीच अभिमान वाटला असता, असं सुद्धा हे तळेकर म्हणतायत. बघा, बोले तैसा चाले या चौकटीत जो राहतो ना, लोक त्याच्या शब्दाला किंमत देतात. पण जगाला सांगतो एक आणि स्वतः मात्र वागतो वेगळं, त्याला हा समाज कधीही स्थान देत नाही. खरं तर इंदुरीकर महाराज यांनी स्वतःच्या आरोपावर आता खुलासा करायला हवा, कारण अकारण त्यांच्यावर सुद्धा ठपका जायला नको. इंदुरीकर महाराज यांनी जर खरोखरच अशी लेकीच्या साखरपुड्यासाठी लाखो रुपयांची उधळण केली असेल तर मात्र नक्कीच म्हणावं लागेल, इंदुरीकर महाराज तुम्ही हे काय करून बसलात. पाहूया आता इंदुरीकर महाराज या विषयावर काय बोलतात, काय सांगतात, काय त्यांचा खुलासा येतोय. तोपर्यंत आपणही कुठल्या निष्कर्षाला पोहोचण्यामध्ये अर्थ नाही. वाट पाहू. धन्यवाद. पुन्हा भेटू. नमस्कार.